nokari मिळत नाही, मिळालेल्या nokariत प्रगती होत नाही, घरात पैसा टिकत नाही किंवा घरामध्ये Vivah होत नाहीत, यासारख्या अनेक समस्या किंवा कुणाचा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय चालत नाही, अशा सगळ्या समस्यांवर एक रामबाण उपाय आजच्या व्हिडिओत आम्ही घेऊन आलो आहोत. काय आहे तो उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक असे आहेत जे व्हिडिओ तर नियमित बघतायत, पण तरी देखील त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. तेव्हा आमची प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया त्या उपायाकडे. उपाय अगदी साधा सोपा आहे, बिनखर्चिक आहे. तुम्हाला एक पैशाचा खर्च सुद्धा या उपायासाठी करायचा नाहीये. पण उपायावर कुठल्याही प्रकारची कमेंट करण्याआधी श्रद्धेने तो उपाय करून बघा आणि मग कमेंट करा, ही मात्र विनंती आहे. हा गणपती बाप्पाशी संबंधित उपाय आहे. माणसाला अनेक समस्या असतात. सगळ्यात महत्त्वाची समस्या तरुणांमध्ये आढळते ती म्हणजे nokariची समस्या. मनासारखी nokari न मिळणं किंवा मिळालेल्या nokariत प्रगती न होणं, विवाहात अडचणी येणं यासारख्या समस्या अनेकांना भेडसावत असतात. माणसाने प्रयत्न करावे, कष्ट करावे, प्रामाणिक प्रयत्नांना ईश्वर यश देतो हे नक्की. पण बऱ्याचदा असं होतं की कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा गोष्टी मनासारख्या घडत नाही. आपण वैतागून जातो. अगदी देव या जगात आहे की नाही असा प्रश्न आपल्याला पडतो. सगळ्यांच्या मनासारखं होतंय, मग माझ्या मनासारखं का होत नाहीये, असे सुद्धा प्रश्न आपल्याला पडतात. या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायची झाली तर कोणी नशीब म्हणेल, कोणी पूर्वकर्म म्हणेल, अनेक कारणं याला देता येतील. पण आपल्याला कारणांवर नाही, उपायावर बोलायचं आहे. आपल्या धर्मग्रंथांमध्ये अनेक मंत्र आहेत, अनेक स्तोत्र आहेत जे अत्यंत प्रभावी आहेत. अगदी आजारपण असू द्या किंवा Vivah जमण्यातल्या अडचणी असू द्या किंवा nokari व्यवसायातल्या अडचणी असू द्या, प्रत्येक गोष्टीवर स्तोत्र आणि मंत्रांनी उपाय करता येतो. पण फक्त त्याचा प्रभाव तुम्हाला कधी दिसेल, जेव्हा तुम्ही नियमानुसार त्या स्तोत्र मंत्रांचा जप कराल किंवा ते स्तोत्र मंत्र म्हणाल. अशाच एका मंत्राबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. हा गणपती बाप्पाचा एक मंत्र आहे. या मंत्राचा जर या व्हिडिओमध्ये सांगितल्या जाणाऱ्या नियमांनुसार तुम्ही जप केलात तर तुम्हाला नक्कीच या मंत्राचा अनुभव येईल. मंत्राकडे वळण्याआधी आणखीन एक गोष्ट, मनात श्रद्धा मात्र हवी. जेव्हा तुम्ही प्रयत्न करून थकता तेव्हा आपण ईश्वराला शरण जातो आणि मग ईश्वराला म्हणतो की आमच्या प्रयत्नांना यश येऊ दे. गणपती बाप्पा तर आयुष्यातली सगळी विघ्न दूर करणारं दैवत आहे. गणपती बाप्पा सगळ्यांचे लाडके देव आहेत आणि गणपती बाप्पाची उपासना अनेक जण करत असतात. गणपती बाप्पाच्याच उपासनेमधला हा एक मंत्र आहे जो जपला असता तुमची nokariची समस्या असू द्या, व्यवसायाची समस्या असू द्या किंवा वैवाहिक समस्या असू द्या, या मंत्राच्या जपाने ती दूर होते. आता तुम्ही म्हणाल इतकं सगळं सांगताय पण अजून मंत्र काही सांगितला नाही. तर आता मंत्र नीट लक्ष देऊन ऐका. ओम गण गौ गणपतये विघ्ननाशिने स्वाहा. मंत्र पुन्हा एकदा, ओम गण गौ गणपतये विघ्ननाशिने स्वाहा.
या गणेश मंत्राचा जप करायचा, पण तो कधीपासून करायचा? प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते, त्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही या मंत्राचा जप करायला सुरुवात करू शकता. या मंत्राचा चतुर्थीपासून जप करायला सुरुवात केला तर रोज संध्याकाळी दिवे लागण झाल्यानंतर शांत चित्ताने बाप्पासमोर बसून एकाग्र चित्ताने जप करायचा आहे. सायंकाळची वेळ शक्य नसेल तर जी तुमच्या सोयीची वेळ आहे ती एक ठराविक वेळ ठरवून घ्या. वेळ मात्र ठराविक हवी आणि सलग महिनाभर ही उपासना करायची आहे. म्हणजे जर चतुर्थीपासून तुम्ही या मंत्रजपाला सुरुवात केली तर सलग महिनाभर हा मंत्रजप तुम्हाला रोज एका ठरलेल्या वेळामध्ये करायचा आहे. मंत्रजपाला सुरुवात करण्याआधी गणपती बाप्पाला गंध लावून फूल वाहावं, मनोभावे नमस्कार करावा. आता मंत्राचा जप किती वेळा करायचा आहे? हा मंत्र रोज 1008 वेळा म्हणणं अपेक्षित आहे खरं तर, परंतु वेळेअभावी ते शक्य नसेल तर किमान 108 वेळा म्हणजे रोज एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्रपठण झाल्यावर देवाला आपलं मनोदय सांगून आपली मनोकामना पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करावी. मंत्रपठण केल्यामुळे किंवा जपाची माळ नित्यनियमाने ओढल्यामुळे प्रापंचिक त्रासातून काही क्षण मन स्थिर होतं, विसावतं, शांत मन चांगल्या कामासाठी प्रेरित करता येतं. म्हणून मंत्रजप करावा असं सांगितलं जातं. श्रद्धा भक्तीने ही उपासना करावी, परंतु आपल्याला जे हवंय ते मिळवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आणि कष्टसुद्धा सुरू ठेवावेत. कारण बऱ्याचदा आपल्या पत्रिकेमध्ये असणारे ग्रहदोष किंवा घरात असणारे वास्तुदोष या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या प्रयत्नांना यश येत नसतं. पण जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाला शरण जाऊन या मंत्राचा जप करता तेव्हा तुमच्या प्रगतीमध्ये येणारे किंवा तुमच्या मनोकामनापूर्तीमध्ये येणारे सगळे विघ्न दूर होतात आणि तुमची मनोकामना पूर्ती होते. मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असाही अनुभव आला असेल की तुमची मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही एखादी उपासना करताय, पण ती उपासना इतके दिवस करूनही त्याचं फळ काही तुम्हाला मिळत नाही आणि मग तुम्ही म्हणतात की हे सगळं खोटं आहे, याला काही अर्थ नाही, आम्ही इतके दिवस झाले देवदेव करतोय पण अजून आम्हाला मनासारखं काही घडलं नाही. तर त्यासाठी आपल्या कर्माचं निरीक्षण करावं. तुम्ही जर दिवसातनं 10 वेळा खोटं बोलत असाल, दुसऱ्याला फसवत असाल, दुसऱ्याच्या भावना दुखावत असाल, घरातल्या ज्येष्ठ मंडळींचा अपमान करत असाल, आपण जेव्हा कुठलीही उपासना करतो तेव्हा आपलं वागणं, आचार, विचार हे सगळे सात्विक असायला हवेत, तरच उपासना फळते. नाहीतर कसं होतं माहितीये का, इकडून आजार बरं होण्यासाठी डॉक्टरांची गोळ्या औषधं घ्यायची, पण डॉक्टरांनी सांगितलेली पथ्य मात्र पाळायची नाही, सगळा विरुद्ध आहार घ्यायचा, त्यामुळे औषधांना गुण येत नाही. उपासनासुद्धा असंच काम करते. जर तुम्हाला उपासना फळावी असं वाटत असेल तर मनात श्रद्धा हवी. 1% जरी शंका तुमच्या मनामध्ये असेल, 1% जरी शंका असेल तरीसुद्धा मग तुम्ही ती उपासना करूच नका. पूर्ण श्रद्धा हवी, आपले आचार विचार सात्विक हवेत, आपलं कर्म शुद्ध हवं.
निदान जोवर आपण उपासना करतो आहोत तोवर तरी या सगळ्या नियमांचं पालन करावं, मग उपासना नक्की फळते. मंडळी, गणपती बाप्पाच्या उपासनेमध्ये आवश्यक असणारं अथर्वशीर्ष, या अथर्वशीर्षावर एक संपूर्ण व्हिडिओ आम्ही बनवला होता. त्यामध्ये अथर्वशीर्ष कशा प्रकारे म्हणावं, किती वेळा म्हणावं म्हणजे आपली इच्छापूर्ती होते किंवा गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव येतो याबद्दल सांगण्यात आलं होतं. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो व्हिडिओ नक्की बघा. पण ज्यांना अथर्वशीर्ष म्हणता येत नाही, त्याचे उच्चार जमत नाही, त्यांनी या व्हिडिओमध्ये सांगितलेला हा छोटासा मंत्रजप नक्की करून बघावा. जेव्हा आपण सगळे प्रयत्न करून थकतो तेव्हा ईश्वराला संपूर्ण मनाने शरण जावं, मग ईश्वर आपल्याला मदत नक्की करतो. तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.